नमस्कार, मैं रणबीर राजपूत आप सबका NGP live news में स्वागत करता हूं। चलिए एक नजर डालते हैं आज की प्रमुख हेडलाइंस पर।
मारुती मंदिर ट्रस्ट द्वारा यावर्षी जसं 22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये एकूण मंगलमय असं वातावरण झालं आहे. 1 ते 15 जानेवारीपर्यंत अक्षतांचं वितरण घरोघरी करण्यात येत आहे आणि 15 तारखेला हे अक्षत वितरण संपल्यानंतर 22 जानेवारीपर्यंत जो वेळ होता त्या याच्यामध्ये साधारण 16 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत भव्य संगीतमय श्रीराम कथा ज्ञानयज्ञाचं आयोजन मारुती मंदिर ट्रस्टतर्फे करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला वृंदावनचे श्रीमद जगद्गुरू रामानुजाचार्य स्वामी अनंताचार्यजी महाराज हे याच्यावरती उद्बोधन करणार आहेत, कथा प्रस्तुती करणार आहेत आणि दुसरे स्वामीजी आहेत ते उद्घाटनाला येणार आहेत. श्रीमद जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी श्री रामराजेश्वरजी समर्थ माऊली सरकार, पीठाधीश्वर श्री रुक्मिणी पीठ, अंबिकापूर, कौंडिण्यपूर, जिल्हा अमरावती इथून ते येणार आहेत. आणि याची शोभायात्रा ही 16 तारखेला सकाळी 10 वाजता काशीपुरातलं जे नवदुर्गा माता मंदिर आहे तिथून निघणार आहे आणि ती संपूर्ण रामदासपेठेमध्ये ती शोभायात्रा फिरेल. हे दोन्ही स्वामी जे आहेत हे शोभायात्रामध्ये पूर्ण वेळ उपस्थित राहणार आहेत. ही शोभायात्रा साधारण 2 ते 2.5 तास चालेल. त्याच्यानंतर जे कथा स्थान जे आहे रामदासपेठ लेंड्रा पाटचं जे मैदान आहे तिथे ही कथा प्रस्तुती होईल आहे. 2 वाजता याचं उद्घाटन होणार आहे कथेचं. त्यावेळेला डॉक्टर देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि श्री सत्यनारायणजी नुवाल प्रसिद्ध उद्योगपती नागपुरातले हे त्याला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम सुरू होईल आहे. आणि रोज 16 तारखेपासून 16 तारखेला श्री रामजन्म का प्रयोजन एवं श्री रामचरित मानस का प्राकट्य 17 जानेवारीला श्रीराम जन्म एवं बाललीला आहे. 18 जानेवारीला विश्वामित्र यज्ञ संरक्षण एवं धनुष्य यज्ञ. 19 जानेवारीला मिथिलापुरी प्रवेश एवं श्रीराम जानकी विवाह आणि 20 तारखेला श्रीराम राज्याभिषेक असे कार्यक्रम होतील आहे. आणि 22 तारखेला तिथे मोठा स्क्रीन लावून जवळजवळ 1,500 लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतील असं प्रयोजन आम्ही केलेलं आहे. त्यानंतर तिथे पूर्ण महाप्रसाद होईल आहे.
राम खिचडी.
राम खिचडी. 1500 लोकांकरता हा कार्यक्रम आम्ही करतो आहे. तेवढं भव्य कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी तिथे सहभागी व्हावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तनमन धनाने लोकांनी त्या कार्यक्रमाला सहकार्य करावं अशी मी सगळ्यांना विनंती करेन, आवाहन करेन आणि माझ्या शब्दाला इथे मी विराम देतो.
तो ये थी अब तक की खबरें। हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर अवश्य करिए और देखते रहिए NGP live news.